श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून मनापासून खूप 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 स्वागत परत एकदा करते. मंडळी, सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आता स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त मी मागच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितली होती की मी अकरा तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत आपल्याला प्रगट दिनानिमित्त सेवा करायची आहे. ही सकाळची एकदम शांतता, एकदम प्रसन्नता. यावेळेला मी स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त अकरा ते एकतीस या एकवीस दिवसाची एक आसनी सामा एक आसनी पारायणाची सुरुवात केलेली आहे. तो व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मेन म्हणजे या सेवेमध्ये मी मी माझ्या मनाने आपल्यावर एखादं संकट आलं, आपल्यावर काही हे आलं तर आपण सेवा कशी करावी या व्हिडिओमध्ये ही माहिती देणार आहे. तर ही सकाळची वेळ आहे, आता पारायणाला मी सुरुवात करणार आहे. सकाळचे सर्व कामं आटपलेले आहेत आणि एकदम ब्रह्ममुहूर्तावर उठून तर जमलं नाही, पण साडेसहाच्या दरम्यान मी हे पारायणाची सुरुवात केलेली आहे. आता पूजा मांडणी आपल्याला करायला नाही जमली, जर आपलं घर छोटं असेल किंवा अडीअडचणी असतील तर आपल्याला कामं असतील तर आपल्याला स्वामींचा फोटो किंवा मूर्ती एखाद्या पाटावर ठेवून आपल्याला जर नाही जमली तर आपण सेवा तर खूप आपल्याला पारायण करायचं, पण न पोथी मांडणी करून कसं करायचं या व्हिडिओमध्ये मी कसं केलेलं आहे ते दाखवते. दरवेळेला मी पूजा मांडणी करते, पण या वेळेला मी कसं पारायण केलं तर या वेळेला काय केलेलं आहे, स्वामी समर्थ महाराजांचा म्हणजे जे देवघरामध्ये स्वामींचा फोटो आहे त्या फोटोचीच पूजा केलेली आहे. स्वामी जिथं ज्या ठिकाणी मी स्वामींना ठेवलेला आहे म्हणजे स्थापित केलेला आहे तिथंच फोटो आहे. आणि इथं मंदिराच्या समोर मी मस्त अशी रांगोळी काढलेली आहे स्वामींची. फक्त पूजा करताना स्वामी समर्थ महाराजांचं पारायण करताना मी काय केलेलं आहे, व्हिडिओ नाही भरलेला, कारण व्हिडिओ भर कोणी उठलेलं पण नव्हतं सकाळी आणि मला पण स्वतः भरता नाही आलं. माझं अर्धं मन पारायणामध्ये असतं वाचण्यामध्ये आणि अर्धं मन व्हिडिओमध्ये लागलेलं असतं, म्हणून मी तसा नाही व्हिडिओ भरला. इथं मी स्वामींच्या फोटोला मस्त असा हार घातलेला आहे, स्वामींचा स्वच्छ फोटो पुसून घेतलेला आहे, वस्त्र घातलेलं आहे आणि फुलं स फोटोच्या वर भरपूर फुलं ठेवले होते. ती सर्व फुलं बाकीच्या फोटोवर दिसतात का तशीच फुल फुलं होती ती खाली पडलेली आहेत. स्वामींनी आशीर्वाद दिला असं समजून जायचं. आता ही आमची देवी आहे, कुलदेवीची कुलदेवी आहे. बाजूला माता लक्ष्मीचा फोटो आहे. मी मागच्या वेळेस माझी देवमांडणी दाखवली तुम्हाला, पूजेची देवघरातली मांडणी. आणि एका साईडला स्वामींच्या बाजूला सत्यनारायणाचा फोटोसुद्धा आहे. आणि असे चार फोटो आहेत. हे दैनंदिन रोजची माझ्या जीवनातली पूजा आहे. आणि ही पूजा नित्य नियमाने मी दररोज करून मी स्वामींची सेवा जेवढी होईल तेवढं नामस्मरण वाचन करण्याचा प्रयत्न नक्कीच करत असते. तर अशी माझी दैनंदिन ही पूजा झालेली आहे रोजची. आणि ही ही पूजा मांडून मी काय केलेलं आहे, याच मंदिरासमोर द स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती एक असं एक पाट घेऊन किंवा चौरंग घेऊन स्वामींची पूजा न मांडता यावेळेस काही अडचणी होत्या, काही कारणं होते, ते पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. त्या कारणाविषयी मला स्वामी समर्थ महाराजांची स्पेशल अशी पूजा मांडणी न करता मी देवघरामध्ये स्वामींच्या फोटोची पूजा केलेली आहे. आणि देवघरामध्ये स्वामींचं जे स्वामी चरित्र सारामृत एकवीस अध्यायाचं पुस्तक आहे इथं समोर बाजूला ठेवलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल सुरुवातीला बाजूला इथं श्री शंकरांचा म्हणजे स्वामी शंकराचा अभिषेक झालेला आहे. इथं कलश ठेवलेला आहे भरून, हे तीर्थ तयार करण्यासाठी नैवेद्य ठेवला. मी स्वामींना पहिला दिवस आहे म्हणून शिरा आवडीचा केलेला आहे, शिऱ्याचा नैवेद्य अर्पण केलेला आहे बाहेर. आणि हे स्वामी चरित्र इथं देवघरामध्ये जागा होती इथंच ठेवला, इथं रांगोळी काढलेली आहे. आणि ही सर्व पूजा मांडणी मंदिरातल्या मंदिरातच केली, पाटावर न मांडता मनोभावे इथं पूजा मांडणी करून मी स्वामींच्या फोटोची पूजा करून इथं स्वामी चरित्र पारायण आता जे करायचं एकवीस दिवस मी हलवणार नाही. बाजूला माळ जपाची ठेवलेली आहे, दक्षिणा ठेवलेली आहे, प्रसाद ठेवलेला आहे, स्वामींचा विडा वगैरे हे सर्व तयारी करून अशा प्रकारे देवघरामध्येच पूजा मांडणी केली. आणि मी स्वामींचं च स्वामी चरित्र सारामृत मी असं पठण करायला एकवीस दिवसाच्या सेवेला आजपासून सुरुवात केलेली आहे. तर माझ्याबरोबर कोणी कोणी सेवेकऱ्यांनी एकवीस दिवसाची स्वामींची सेवा करायला कोण कोण बसलेला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही जे पूजा मांडणी का नाही केलेली आहे मी स्पेशल हे सुद्धा मी नक्की तुमच्यासोबत शेअर केलं करणार आहे. तर अशी मी पूजा मांडणी देवघरात केलेली आहे. आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ.